ज्ञानगंगा जंगल सफारीमध्ये बिबट, अस्वलासह वन्य प्राण्यांचं दर्शन. बुलढाण्यामध्ये पर्यटनाचं नैसर्गिक ठिकाण, जंगल सफारीसह जलपर्यटन. बुलढाण्यात आणखी एका पर्यटन स्थळाची वाढ. बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा पर्वत रांगांमध्ये वसलेल्या ज्ञानगंगा अभयारण्यामध्ये पर्यटनाचा टक्का वाढत चालला. तब्बल 205 चौरस किलोमीटरच्या विस्तीर्ण जंगलात पर्यटकांना बिबट, अस्वल, नीलगाईंसह विविध वन्य प्राण्यांचं दर्शन घडत आहे. त्यामुळं बुलढाणा जिल्ह्यात आणखी एका पर्यटन स्थळाकडे पर्यटकांची पावलं वळू लागली. आता या ठिकाणी जंगल सफारीसह जलपर्यटनाचा आनंद पर्यटकांना घेता येत आहे. वन विभाग मार्फत येथे जंगल सफारीसाठी अनेक जिप्सी वाहन उपलब्ध करून देण्यात आली, तर जल पर्यटनासाठी आधुनिक बोटी देखील उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळं बुलढाणा जिल्ह्यात आणखी एका पर्यटन स्थळाची वाढ झाली.
आम्ही बुलढाणा जिल्ह्यातील मूळ रहिवासी आहे, तरी आम्ही एवढ्या दिवस हे एवढं चांगलं पर्यटन स्थळ अजून पाहिलं नाही. आज योगायोग मित्रमंडळी आली, मित्रमंडळीच्या ना हा एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ आम्हाला पाहायचा योग मिळाला. तरी शासनाला अशी एक विनंती करू इच्छितो की इथं येण्या जाण्यासाठी लोक या पर्यटन स्थळाबद्दल जागरूक नाहीत आणि शासनाने सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे, थोड्याशा सुविधा पुरवायला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, नांदुरा आणि मोताळा या तीनही तालुक्याच्या सीमेलगत असलेलं हे ठिकाण अतिशय नितांत सुंदर असलेलं असं ठिकाण आहे. परंतु अजूनही आजूबाजूच्या लोकांना या पर्यटन स्थळाविषयी फारशी माहिती नसल्यामुळे बरेचसे लोक अजूनही या पर्यटन स्थळी भेट देण्यापासून वंचित आहेत. जर थोडीशी जाहिरात झाली आणि काही सुविधा इथं उपलब्ध झाल्या तर बुलढाणा जिल्ह्यातील एक नंबरचं असं पर्यटन स्थळ होऊ शकते, यात शंकाच नाही.